नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट सध्या समोर येत आहे आणि ती म्हणजे की सरसकट सातबारा कोरा करण्याचं आश्वासन देत आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे झालेले आहेत, परंतु त्यांनी अजूनसुद्धा कर्जमाफीविषयी शब्दसुद्धा काढलेला नाही. आणि दुसरीकडे शेतमालाचे भाव पडल्याने शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चसुद्धा निघत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी जे कर्ज घेतलं आहे ते कर्ज फेडायचं कसं आणि जी कर्जमाफी आहे ती कर्जमाफी नेमकी होणार कशी अशा चिंतेमध्ये शेतकरी पडलेले आहेत. आणि अशाच चिंतेमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण की आपल्या शेतकरी बांधवांचं कर्ज थकल्याने त्यांना नवीन कर्ज जे आहे तर ते मिळत नाही. त्यासोबत इतर लाभ जे काही खात्यामध्ये जमा आहेत तर ते जमा झाल्यानंतर ते आपल्या कर्ज खात्यामध्ये वरती केलेले जात आहेत आणि त्यामुळे खुल्या बाजारात माल विकण्याची वेळ आलेली आहे आणि त्यामुळे शेतकरी जो आहे ते हतबल झालेले आहेत आणि हतबल झालेल्या शेतकऱ्यांनी आपली व्यथा जी आहे ती व्यक्त केलेली आहे. तसेच शेतकऱ्यांची परिस्थिती लक्षात घेतल्यानंतर तातडीने कर्जमाफीची गरज असल्याचं शेतकऱ्यांना सांगितलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये सर्वच पक्षांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन हे दिलं होतं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं होतं, परंतु शेतकरी कर्जमाफीची आता वाट पाहत आहेत आणि परंतु सरकार स्थापन होऊन एक महिना गेला तरीसुद्धा सरकारने कर्जमाफीविषयी कोणताही निर्णय घेतलेला नाही. तसेच कर्जमाफी संदर्भातील मुद्द्यातील बैठकीमध्येही चर्चा झालेली नाही आणि त्यामुळे सरकार कर्जमाफीला बगल देते का असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडलेला आहे. आणि खरं तर निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीकडून कर्जमाफीचा जोरदार प्रचार करण्यात आला होता आणि त्यामुळे सत्ता स्थापन झाल्यानंतर पहिल्याच बैठकीत शेतकरी कर्जमाफी जाहीर होईल अशी हवा निर्माण झाली होती आणि निवडणुकीत भाजपला ऐतिहासिक यश मिळालं होतं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आपल्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आहेत आणि त्यानंतर सातबारा कोरा करण्याचे आश्वासन देणारे मुख्यमंत्री फडणवीस झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या ज्या भुवया आहेत त्या उंचावल्या होत्या, परंतु आत्तापर्यंत झालेल्या बैठकामध्ये कर्जमाफीविषयी साधी चर्चासुद्धा झाली नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली असूनच आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफीविषयी शेतकऱ्यांना विचारल्यानंतर त्यांनी चिंता वाढवणारे वक्तव्य नुकतंच केलं आहे. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे की माझ्या तोंडून कर्जमाफीचं आश्वासन कधी ऐकलं आहे का, आतून पाहून पाय पसरावे असा सल्लाही त्यांनी दिला आहे आणि त्यांच्या वक्तव्यावर शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण जे आहे ते दिसत आहे आणि खरंच सरकार कर्जमाफीला बगल देत आहे का असा प्रश्नही आता शेतकरी विचारत आहेत. आणि सध्या बाजारात कोणत्याच मालाला अपेक्षित भावसुद्धा मिळत नाही. त्यासोबतच राज्यातील शेतकऱ्यांचं महत्त्वाचं पीक असलेल्या कापूस आणि सोयाबीनला हमीभावापेक्षा 800 ते 1000 रुपये दर जे आहेत ते कमी मिळत आहेत. अशातच तूर, हरभरा, उडीद, मूग, ज्वारी, केळी, संत्रा, पेरू या पिकांसुद्धा भाव हे जे आहेत ते कमीच आहेत आणि त्यामुळे पिकाचा उत्पादन खर्चसुद्धा भरून निघत नाहीत. मग शेतकरी कर्ज भरणार कसे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आहे ती आवश्यक बनली आहे. त्यासोबतच कर्ज थकल्याने बँका शेतकऱ्यांना नवीन कर्ज देत नाहीत. त्यासोबत इतर लाभ जे आहेत ते खात्यात जमा झाल्यानंतर ते कर्ज खात्यामध्ये वळते केले जात आहेत असे काही शेतकऱ्यांनी सांगितलं आहे.
त्यासोबत सोयाबीन आणि कापसाच्या भावाने विक्री केल्यानंतर खात्यात पैसे जमा झाले आहेत आणि कर्ज थकले असले तर कपात केली जात आहे आणि त्यामुळे नाईलाजाने खुल्या बाजारामध्ये कमी भावात कापूस आणि सोयाबीन विकावं लागत असल्यानं शेतकऱ्यांना सांगितलं आहे. आणि या सर्व कारणामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली असून शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार याकडे आता शेतकऱ्यांचं लक्ष लागून आहे. आणि जे काही सरकार सत्तेवर आले आहे तर ते सध्या कर्जमाफीविषयी शब्दही काढत नाही आणि त्यामुळे सरसकट कर्जमाफी कधी होणार याबद्दल शेतकऱ्यांची चिंता जी आहे ती वाढली आहे. तर आपली जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही माहिती नक्की शेअर करा. त्यासोबत आपली कर्जमाफी जी आहे ती लवकरात लवकर व्हावी यासाठी आपल्या लोकप्रतिनिधींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.